नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मुंबई तसेच उपनगरात गुरुवारी पहाटेपासून पावसाचे धाराळ नृत्य सुरू असून मुंबईतील ठिकठिकाणचे सखल भाग जलमय झालेत. त्याचबरोबर रस्ते आणि रेल्वे वाहतुकीला फटका बसलाय. दरम्यान हवामान विभागाने मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यांना शुक्रवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत अतिवृष्टीचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावे असं आवाहन करण्यात आलंय. मुंबई शहर आणि उपनगराला गुरुवारी पहाटेपासून मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. पहाटेपासून सुरू झालेल्या संततधार पावसामुळे सकल भागात पाणी साचले असून काही ठिकाणी रेल्वे रूळ पाण्याखाली गेलेत. यामुळे सकाळपासून वाहतूक सेवा कोलमडली आहे. शहरातील कुलाबा, वरळी, दादर, परळ तसेच उपनगरातील वांद्रे, अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव परिसरात पहाटे 4 वाजल्यापासून संततधार पाऊस कोसळत आहे. तसेच लोकल विलंबाने धावत असल्याने रेल्वे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली आहे. सध्या पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत. हे वारे 60 ते 70 ताशी वेगाने वाहणार असून बाष्प देखील असणार आहे. किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा आणि पूर्व पश्चिम वाऱ्यांचे जोडक्षेत्र यामुळे मुंबईत आणि काही भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. दरम्यान कोकणातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.